वाट्यामध्ये पण फॅन्सी डिझाईन आहेत बघा. डिझाईन पण इथे बघा, खूप सुंदर अशी डिझाईन आहे. सो वेगळं आणि युनिक कलेक्शन आहे मंगळसूत्रांचं. लॉंग गंठण आहे हे. हे बघा, ते कस्टमाइज पण करून मिळणार आहे तुम्हाला. एखादी डिझाईन कोणती त्याप्रमाणे करून घ्यायचं असेल तर इथे तुम्ही डिझाईन दाखवून त्याप्रमाणे कस्टमाइज करून घ्या. पेंडंट दिलेला आहे, पूर्ण गोल्डमध्ये पेंडंट आहे हे. बघा, एकदम छान, एकदम सिंपल सोबर असं हे आहे. आणि नेकला अशी काळे मण्यांची पट्टी दिलेली आहे बघा. याच्यामध्ये पेंडंट मधल्या पण डिझाईन खूप छान असे आहेत. कलकत्ते स्टोन पूर्ण आहे त्याच्यामध्ये आणि इथे पण मोठे स्टोन दिलेले आहेत बघा. असे असे नाजूक असे डायमंड वर्क पण केलेलं आहे. मंगळसूत्र आहे हे, साडेतीन तोळ्यामध्ये तुम्हाला मिळणार आहे.
तीन तोळ्याचं वजन आहे.
नमस्कार, मी प्रज्ञा, Pradnya's Vlogs या आपल्या मराठी युट्यूब चॅनलवरती आपलं खूप खूप मनापासून स्वागत. मी आज तुमच्यासाठी खास अ, दुकान म्हणजे एक नवीन असं दुकान तुम्हाला एक्सप्लोअर करणार आहे. लग्न सराई आता चालू आहे, छान छान असं खरेदी चालू झालेली असणार आहे तुमची. तर आजचा व्हिडिओ आपला असणार आहे विमाननगर फिनिक्स मॉल मधल्या पु.ना गाडगीळ आणि सन्स मधला. तर आपण जे आज कलेक्शन कव्हर केलेलं आहे ते आहे लॉंग मंगळसूत्र गंठनचं. तर खूप सुंदर सुंदर आणि तुम्हाला अँटिक अशा डिझाईन बघायला मिळणार आहे. तुम्हा नक्की एकदा व्हिजिट करा या शॉपला. चला आता आपण बघूया पूर्ण कलेक्शन.
त्यानंतर आता आपण जे कलेक्शन बघतोय ते लॉंग गंठनमध्ये बघतोय बघा. याच्यातलं पण डिझाईन बघा, पेंडंट आहे त्याला फॅन्सी मध्येच. हे बघा, टेम्पल कलेक्शन.
टेम्पलमध्ये कलेक्शन आहे आपलं.
ओके, बघा हेवी मधले इथे पण खूप छान असे युनिक असे डिझाईन्स.
तीन तोळ्यापासून ह्याचं वजन स्टार्ट होतं आपल्याकडे.
ओके, तीन तोळे
याची मजुरी कशी असते, ह्याचं थोडंसं वर्क असल्यामुळे थोडीशी हायेस्ट असते, पण तुमच्यासाठी बेस्टच होईल.
हाय. ओके, <laughs> आणि ते घातल्यानंतर पण थोडासा वेगळंच वाटणार आहे, लुक एक वेगळा येणार, लुक येतं.
हा, तर महाराष्ट्रीयन लुक आहे ह्याच्यामध्ये.
किती सुंदर असं कलेक्शन आहे त्याचं. नवीन सर्व डिझाईन्स इथे आहेत. खूप छान असं अँटिक डिझाईन. त्यानंतर हे बघा, हे वाटीमध्ये आहे. आपण आता पेंडंट बघितलं अँटिक मध्ये, आता वाट्या आहेत बघा. वाट्यामध्ये पण फॅन्सी डिझाईन आहेत बघा. डिझाईन पण इथे बघा, खूप सुंदर अशी डिझाईन आहे वाट्यांची.
हे वाट्याचे डिझाईन सगळे तीन तोळ्याचे,
तीन तोळ्याचे. ओके, बघा तीन तोळ्यामधले इथे.
जास्त हेवी नाही आहेत, कमी वेटमध्ये आहेत ते.
ओके, बघा खूपच छान असे गंठण आहेत हे मोठे. किती इंच आहेत हे?
ही बत्तीस इंच असते.
बत्तीस इंच.
लॉंग मध्ये जे गंठन बघता तुम्ही ते बत्तीस मध्ये असतात, बत्तीस चौतीस.
हा, बत्तीस. ओके ओके,
कोणाची हाईट जास्त असल्यामुळे तो थोडंसं छत्तीस चौतीस असं करतो.
करतात, मिळते.
हे पण आपल्याला कस्टमाइज करून भेटेल.
ओके, खूप छान छान डिझाईन आहे. लग्नाची तुमची शॉपिंग चालू झाली असेल तर नक्की एकदा व्हिजिट करा शॉपला. पु.ना गाडगीळ आणि सन्स, फिनिक्स मॉल, पुणे. हे बघा. त्यानंतर बघा इथे पाहू शकता तुम्ही हेवी वेट मधले हे मंगळसूत्र आहेत. पेंडंट आहे या-, याला. हे बघा पेंडंट मध्ये आहे. याला तुम्हाला वाट वाट्यांचं पण मी दाखवते कलेक्शन. बघा याचे डिझाईन बघा किती सुंदर आहे. याच्यामध्ये काळे मणी आणि गोल्ड दोन्ही असं सेम आहे बघा. वेगळं असं कलेक्शन आहे बघा. हे एक वाटी बघू शकता तुम्ही. असं वेगळं आणि युनिक कलेक्शन आहे मंगळसूत्रांचं. लॉंग गंठण आहे हे. हे बघा अशी साखळी आहेत त्याला. तुम्हाला हे ते कस्टमाइज पण करून मिळणार आहे. तुम्हाला एखादी डिझाईन कोणती त्याप्रमाणे करून घ्यायचं असेल तर इथे तुम्ही डिझाईन दाखवून त्याप्रमाणे कस्टमाइज करून घ्या. फॅन्सी मधले आहेत हे. आता इथे बघतोय आपण पट्टी पॅटर्न मधले हे मंगळसूत्र आहे. कलकत्ती. बघा एकदम पट्टी आहे, एकदम छान अशी एकदम सरळ डिझाईन केलेली आहे बघा याच्यावरती. वेगळं असं कलेक्शन आहे हे. बघा पेंडंट दिलेलं आहे, पूर्ण गोल्ड मध्ये पेंडंट आहे हे. बघा एकदम छान, एकदम सिंपल सोबर असं हे आहे. आणि नेकला अशी काळे मण्यांची पट्टी दिलेली आहे. हे बघा पूर्ण बघायची डिझाईन सुद्धा. हे किती ग्रॅम मधले आहेत हे?
पाच तोळ्याच्या पुढेच आहे.
पाच तोळ्याच्या पुढे. ओके,
थोडंसं हेवी वजन आहे, त्याच्यामध्ये सोनं जास्त आहे. ब्लॅक बीट्स आहेत पण दिसत नाही आहेत, अशी त्याचे वर्क केलेले आहे.
जास्त नाही येत, म्हणजे पूर्ण गोल्डचं हे येत आहे त्याला.
हो,
खूप छान. पेंडंटच किती भरीव आहेत एकदम. वेट पेंडंटचं खूप भरीव आहे बघा. बघा याच्यामध्ये पेंडंट मधल्या पण डिझाईन खूप छान असे आहेत कलकत्ते पॅटर्न मध्ये. एकदम सिंपल सोबर आहेत. हा एक असं वेगळी डिझाईन आहे पेंडंटची.
त्यानंतर बघा इथे पण बघा तुम्ही, हे बघा हे पेंडंट बघा किती सुंदर आहे. डिझाईन खूप छान अशी आहे या पेंडंटची. यातली पण डिझाईन बघा वेगळी आहे, अशी काळे मणी आणि गोल्ड असे दोन्ही मिक्स मध्ये आहे हे. बघा. त्यानंतर हे बघा इथे पण बघू शकता, थोडंसं नाजूक आहे, हे पट्टी पॅटर्न आहे हा, आणि हे वेगळं असं कलेक्शन आहे पेंडंटचं. वाटी नसेल तुम्हाला तर त्याला पेंडंट पण, किंवा तुम्हाला ही डिझाईन जी पट्टीची डिझाईन आहे त्याला जर तुम्हाला वाटेमध्ये पेंडंट पाहिजे असेल तर तुम्ही तसंही चेंज करून घेऊ शकता तुमच्या चॉईसनुसार. बघा त्यानंतर हे पण याची डिझाईन बघा पट्टीची, बघा खूपच सुंदर सुंदर असं कलेक्शन आहे. वाव, हे बघा हे एक असं राऊंड शेप मधले डिझाईन आहे. डिझाईन पण बघा किती मस्त आहे. वाव, हे कोणत्या याच्यामध्ये जातं?
कलकत्तीमध्येच आहेत, वाटी पॅटर्न मध्ये आहेत फक्त.
कलकत्ती. ओके, हां. आता आपण कलकत्तीमधले पेंडंट बघितले, बंच मधले.
बंच बंच मध्ये कलेक्शन आहे. हा,
आता हे आपण थोडे वाटी पॅटर्न बघूयात. हे बघा वाटीमधले आहेत हे. यातली पण डिझाईन बघा किती छान आहे. आणि असे राऊंड मध्ये डिझाईन दिलेली आहे. खूप सुंदर असे साखळ्या आहेत या अशा, आणि मीनाकारी पण अशा मध्ये मध्ये काम केलेलं आहे त्यांनी. बघा कलकत्ते पॅटर्न, त्याच्यामधले पेंडंट वाट्यांमध्ये दिलेलं आहे. फॅन्सी वाट्या आहेत त्याच्यामध्ये. हे बघा, वाव, बघा डिझाईन खूप सुंदर सुंदर असं कलेक्शन आपण बघ कव्हर केलेलं आहे या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा.
हे ना जरा मॅडम सोबत.
तुम्हाला अजून कोणते कोणते व्हिडिओ बघायचे तेही मला कमेंट करून सांगा. असे सुंदर सुंदर मी तुम्हाला व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहे. पु.ना गाडगीळ अँड सन्स, विमाननगर, फिनिक्स मॉलमधलं हे आपण कलेक्शन बघतोय. वाव. आता त्यानंतर हे बंचमधले आहेत बघा, हे थोडेसे बघा फॅन्सी मधले पेंडंट येथे मीनाकारी वर्क दिलेला आहे याच्यामध्ये. म्हणजे पूर्ण गोल्ड ज्यांना नसेल पाहिजे त्यांच्यासाठी हा खूप ऑप्शन छान आहे. बंच मधलेच बघा हे पूर्ण, याचे पण काळे मणी सुद्धा बघू शकता इथे. फॅन्सी डिझाईन मध्ये आहे ते, थोडंसं लाईट वेट मध्ये आहे ते. बघा.
पण सुंदर अशी वाटी बघा, वाटीचंच वजन खूप आहे. ते आपण तीन तोळ्याचे बघतोय. हे बघा, ही अशी सुंदर वाटी एकदम भरीव आहे आणि एकदम हेवी आहे. वाट्यांचंच वजन बघा किती सुंदर.
कस्टमर आहे.
ग्रॅमचे
हे पाच तोळ्याच्या पुढेच आहेत. अँटिक म्हणजे भरीमध्ये असतं जरा, लाईट वेट नसतं ते.
अँटिक <laughs> हो आहे ना, ते लगेच कळतंय ना हातात घेतल्यावरती हेवी आहे बघा.
हा, हेवी वजन आहे त्याचं.
त्यानंतर हे बघा, हे अँटिक मधले आहे, वेगळं असे डिझाईन आहे बघा. डिझाईन पण किती सुंदर आहे. ते आपण स्टोन असे चेंज करू शकतो ना, कलर आपल्याला पाहिजे तसे भेटतात.
क्रिस्टल स्टोन. हा, तुम्हाला कस्टमाइज जसं पाहिजे तसं भेटेल तुम्हाला. काही चेंजेस हवे असेल तर त्याच्यामध्ये भेटून जातात कस्टमाइज करून.
ओके, भेटून जातात. ओके, किती छान असं हे बघा, इथे बघू शकता तुम्ही. थोडस असं वेगळे मणी आहेत बघा याच्यामध्ये, कलर मध्ये मणी दिलेले आहेत ते. हे थोडेसे हेवी जातात पाच तोळ्याच्या पुढे. अँटिक मधले डिझाईन आहे, स्टोन पण सुंदर आहेत बघा याच्यामध्ये. त्यानंतर इथे, इथे बघू शकता हे बघा, एक वेगळी अशी डिझाईन आहे.
लॉंग मध्ये ते
हे पाच तोळ्याच्या पुढचे सगळे आहे, त्याचं वजन हेवी वेट मधले येते. तेव्हा त्यानंतर इथे बघा अँटिक मध्ये वाट्यांचं कलेक्शन आहे बघा. हे आधी आपण पेंडंट बघितलं, त्याच्यामध्ये आता वाट्यांमध्ये थोडे अँटिक डिझाईन दिलेले आहे बघा, फॅन्सी मध्ये दिलेले आहेत या एकदम आठ तोळ्याचं.
साधारण हे आठ तोळ्याचे आहे.
हा, म्हणजे ते हातात घेतल्यानंतर पण त्याचं लगेच वेट कळतंय बघा.
हेवी मध्ये.
हेवी मध्ये आणि बघा, काळे मणी पण खूप दिलेले, खूप छान असं दिसतंय ते, असं वेगळा असा लुक आहे. स्टोन पूर्ण आहे त्याच्यामध्ये आणि इथे पण मोठे स्टोन दिलेले आहेत बघा असे. त्यानंतर हे एक आहे बघा, राऊंड शेप मधले आहेत पेंडंट, एकदम याला असे नाजूक असे डायमंड वर्क पण केलेलं आहे. वाव कलेक्शन आहे बघा एकदम खूप छान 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 डिझाईन आपण इथे या व्हिडिओमध्ये कव्हर केलेले आहेत.
हा एक बघा, हा एक छान असा पॅटर्न आहे, वेगळा आहे. तुम्ही असं बघितलं नसेल कुठे या वाट्या अशा मंगळसूत्रामध्ये. मस्त असं हे घातल्यानंतर एक वेगळाच असा लुक येणार आहे. पूर्ण अशा या पट्ट्या दिलेल्या आहेत. म्हणजे तुम्ही काठपदर फॅन्सी साडी कशावरही घातलं तरी एकदम उठून दिसणार आहे हे मंगळसूत्र. त्यानंतर बघा हे असं पूर्ण इथे मोती आहेत. हे पण अशी वेगळी डिझाईन आहे बघा. हे सर्व अँटिक मधले आपण बघतोय डिझाईन. नंतर हे बघा, हे खूप सु एकदम सिंपल सोबर असे हे बघा मंगळसूत्र आहे.
साडेतीन तोळ्याचं वजन आहे.
हे साडेतीन तोळ्यामध्ये तुम्हाला मिळणार आहे. हे बघा, अशी तुम्ही पेंडंट बघा किती छान असं आहे, एकदम वेगळी डिझाईन आहे. साडेतीन तोळ्यामध्ये हे पूर्ण. आणि हे जे काळे मणी दिलेले आहेत ते पण असे गोल नाही आहेत. बघा थोडीशी डिझाईन बघा कशी आहे ती, म्हणजे पूर्ण काळे मणी आहेत आणि पेंडंट वेगळं, त्यामुळे असा वेगळा लुक आहे या स्वतः मंगळसूत्राला. इथे पण बघा हे नाजूक, हे दोन तोळ्याचं आहे ना, हे दोन तोळ्याचं हे बघा, दोन तोळ्यामध्ये.
हो, अँटिक मध्येच आहे. ब्लॅक सर तीन लेअर मध्ये आहे त्याची.
ओके, हा हा, अँटिक मधलेच आहेत.
सुंदर आणि सोबर आहे. हो,
हा,
लाईट वेट कलेक्शन आहे.
कलेक्शन आहे, खूपच सुंदर आहे बघा, ऑप्शन खूप छान आहे.
पण कोणी कसं असतं, फक्त के स्कूल कॉलेजमध्ये जे स्टुडंट असतात म्हणजे ते असतात ना, त्यांच्यासाठी हे लॉंग मध्ये आहे, तीन लेअर मध्येच आहे.
हा हा हा, बरोबर, ते त्यांच्यासाठी हे लेअर मध्ये किती छान दिसतंय ते. वा.